और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
सत्तावीस गावांमध्ये कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमार्फत होत असलेली नियमबाह्य व बेकायदेशीर सक्तीची कर वसुली व जप्ती तात्काळ थांबवण्याची मागणी सर्वपक्षीय हक्क संरक्षण संघर्ष समितीने केडीएमसी आयुक्तांकडे केली आहे. याबाबत समितीने आयुक्तांची भेट घेऊन निवेदन दिलं असून या मागणीबाबत आयुक्तांनी सकारात्मकता दर्शवली आहे. यावेळी समितीचे उपाध्यक्ष सुमित वझे, सत्यवान म्हात्रे, दत्ता वझे, मधुकर माळी, संदीप पालकरी, राहुल जाधव आदी पदाधिकारी उपस्थित होते. सर्वपक्षीय हक्क संरक्षण समिती ही गेली बेचाळीस वर्ष सत्तावीस गावातील जनतेच्या न्यायहक्काकरिता लढा देत असलेली आहे व आता ही एकमेव संघर्ष समिती खासदार सुरेश म्हात्रे यांच्या नेतृत्वामध्ये हे कार्य अगदी ताकदीने व कायद्याला अनुसरून पार पडतीये. जसे नियमित कर भरणे हे एका दक्ष नागरिकाचं कर्तव्य आहे, तसेच ज्याकरिता ही कर आकारणी होतीये त्या सर्व सुविधा अखंडितपणे पुरवणे ही महानगरपालिकेची जबाबदारी असते व या महानगरपालिकेच्या सोयीसुविधा या सत्तावीस गावांमध्ये पुरवण्याच्या कर्तव्यात केडीएमसीने महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम एकोणीसशे एकोणपन्नास अन्वये कसूर केला असल्याचं पुराव्यानिशी प्रकरणे हे समितीपर्यंत जनतेमार्फत आली आहेत. त्यामुळे असं असताना केडीएमसीने सुरू केलेली सक्तीची कर वसुली व ही जप्ती पूर्णतः बेकायदेशीर आहे. ही नियमबाह्य वसुली व जप्ती करून सत्तावीस गावातील लोकांकडून खंडणी वसूल करण्यासारखी आहे. याचा समितीच्या वतीने निषेध व्यक्त करण्यात आला. सत्तावीस गावातील लोकांना कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये राहायचं नाही व तसे प्रयत्न न्यायालय व शासन दरबारी संघर्ष समिती करतेय. कर वसुलीकरिता जोवर नियमान्वये सुविधा या सत्तावीस गावातील जनतेला मिळत नाही तोवर ही जिजिया कर वसुली व जप्ती तात्काळ थांबवावी, अन्यथा यापुढे याचे परिणाम हे गंभीर होतील असा इशारा समितीच्या वतीने आयुक्तांना देण्यात आलाय. तसेच यामुळे सत्तावीस गावातील जनतेला जो काही मानसिक त्रास होईल किंवा काही जीवितहानी घडल्यास त्यास पूर्णतः पालिका जबाबदार असेल असं आयुक्तांना निवेदन देण्यात आलं असून आयुक्तांनी याबाबत सकारात्मकता दर्शवली असल्याची माहिती समितीच्या वतीने देण्यात आली आहे.
सत्तावीस गाव सर्वपक्षीय हक्क संरक्षण संघर्ष समिती आमचे अध्यक्ष माननीय खासदार बाळ्यामामा म्हात्रे यांच्या निर्देशाने आम्हाला त्यांनी काही निर्देश दिले होते की आज कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे आयुक्त अभिनव गोयल यांची आम्ही आज भेट घेतली व या भेटीचे प्रमुख दोन उद्देश होते आमचे. सर्वात पहिला म्हणजे ऐन दिवाळीच्या तोंडावरती जर आपण पाहिलं तर कल्याण डोंबिवली महानगर तरी पा-, पालिकेतर्फे सर्व आमच्या सत्तावीस गावातील जनतेला हे असे कर, कर वसुलीच्या, सक्तीच्या कर वसुलीच्या व जप्तीच्या नोटिसेस देण्यात आलेल्या आहेत. तर या विरोधात आम्ही इथे आलो होतो आणि त्या बाबतीत आमचे हेमंत गोडसे असतील अतिरिक्त आयुक्त व तसेच आयुक्त कल्याण डोंबिवली महानगरपालिका अभिनव गोयल यांच्यासोबत चर्चा झाली. अ, त्या चर्चेमध्ये काही अधिकाऱ्यांनी आम्हाला असं सांगितलं का, अ, जर सुविधा जरी आम्ही पुरवत नसलो तरी पण तुमच्याकडनं टॅक्स घेणं हे आम्हाला बंधनकारक आहे कायद्याप्रमाणे, असं आम्हाला सांगण्यात आलं. परंतु आम्ही त्यांच्यासोबत तसंच एक युक्तिवाद कायद्यालाच धरून आम्ही केला व त्यांना आम-, आम्ही त्यांना, अ, महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियमामधील काही कायद्यांच्या तरतुदी आम्ही त्यांना शिकवल्या व त्यांनी ते कबूलही केलं नंतर शेवटला. तर आम्ही, अ, थोडक्यात दिवाळीच्या तोंडावरती आयुक्तांना हे आम्ही, अ, विनंती केलेली आहे का तुम्ही ही कुठल्याही प्रकारची सक्ती किंवा हे जप्तीचं वगैरे जे प्रकरण जे सुरू आहे सत्तावीस गावांमध्ये ते तुम्ही करू नयेत व त्या, अ, गोष्टीला त्यांनी कुठेतरी दुजोरा देखील दिलेला आहे. तर माझ्या आपल्यामार्फत सत्तावीस गावातील जनतेलाही विनंती आहे, जर का असे प्रकार कुठे घडत असतील व तुमच्यावरती कुठेतरी जोर जबरदस्ती होत असेल किंवा सक्ती होत असेल कल्याण डोंबिवली महानगरपालिकेतर्फे तर नक्कीच संघर्ष समितीच्या त्या निदर्शनास आणून देण्यात यावे व कुठलाही कायदा तुम्ही हातात घेऊ नये, पण आपण कायदेशीर मार्गाने नक्कीच याच्यावरती तोडगा काढायचा प्रयत्न करू. तर हा एक आमचा विषय होता.
किती लोक?
अद्यापपर्यंत आमच्याकडे जवळजवळ सत्तर ते ऐंशी, अ, अ, घरधारक जे आहेत त्यांच्याकडे, त्यांच्याकडनं आम्हाला या नोटिसेस आलेल्या आहेत आणि या नोटिसेसमध्ये सर्वात जास्त संख्या ही, अ, जे वैयक्तिक घरं आहेत किंवा फ्लॅट आहेत किंवा रहिवास क्षेत्र आहे त्यांनाच त्यांनी दिलेलं आहे. तर त्याच्यामुळे, अ, तुम्ही ते त्या गोष्टीवरती जप्ती आणून किंवा ते सील करून ऐन दिवाळीत किंवा ऐन सणवारात कुठेतरी लोकांवरती अशी तुम्ही शास्ती किंवा ही जप्तीची, अ, जे काय मोहीम कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने घेतलेली आहे त्याची जबरदस्ती करू नये, यासाठीच आम्ही, अ, ती विनंती करायला आयुक्तांकडे आज आलेलो होतो.
कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.